नमस्कार सर्वांना, मी शिल्पा जाधव, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी माझ्या पद्धतीने तुम्हाला मऊ लुसलुशीत कांदे पोहे कसे करायचे ते दाखवणार आहे. तर चला मग बघूया. इथे बघा, मी पोहे घेतले आहे. तुम्ही किती लोकांसाठी करणार आहे त्यानुसार तुम्ही पोहे घेऊ शकता. आता हे छान गाळून घ्यायचे. यामध्ये जे बारीक कचरा असतो की नाही तो सगळा निघून गेला पाहिजे आणि याला चांगलं निवडून घ्यायचं किंवा काही बारीक सारीक काळ्या वगैरे काही जे असलं ना कचरा काळी तो बरोबर यामधून निघून जातो. मी हे निवडूनच ठेवले होते. आता याला कसं भिजवायचं ते मी तुम्हाला सांगते. हे आपण एका टोपामध्ये काढून घेऊ. तुम्ही माझ्या पद्धतीने जर भिजवून ह्या पोहे केले तर हे पोहे कधीही पण वातडणार नाही, गरम राहो किंवा थंड राहो. आता याला आपण चांगलं धुवून घ्यायचं. हे बघ, यातलं जे काळं काळं पाणी आहे ते सगळं आपण काढून घेऊया. दोन तीन पाण्याने याला छान धुवून घ्यायचं, म्हणजे पोहे स्वच्छ होऊन जातात व्यवस्थित. हे बघा, मी तीन पाण्याने घेते. हे बघ, पोहे स्वच्छ धुवून झाले की आता याच्यामध्ये आपण एवढं पाणी टाकायचं की पोहे व्यवस्थित भिजले पाहिजे. पोहे वातड न होण्यासाठी आणि पोटात जाऊन न फुगण्यासाठी किंवा ॲसिडिटी न होण्यासाठी हा महत्त्वाचा टप्पा आहे. याला छान जेवढे चांगले पोहे भिजले तेवढे चांगले ते खायलाही रुचकर होतात आणि बाधतही नाही. हे बघा, आपण दोन तीन पाण्याने धुतलेलं आहे. पाणी एवढंच टाका की हे व्यवस्थित भिजतील पण आणि पोहे जेवढे पाणी सोकून घेऊ शकतो तेवढंच पाणी टाकायचं. हे बघा, आता याच्यात आपण थोडं मीठ टाकून घेऊ. ही माझी पद्धत आहे, मी अशीच करते. आता हे मीठ पण चांगलं याला मिक्स करून घेऊ.
म्हणजे काय होतंय की जे पाणी आपण टाकलेलं आहे पोहे भिजवायसाठी, मीठ पण टाकलं तर पोहे पाणक्यान नाही होणार. जेव्हा आपण फोडणी देऊ की नाही तर याला स्वाद राहील. याच्यावरती झाकण ठेवून आता आपल्याला पंधरा वीस मिनटं आपण याला सोकायला ठेवून देऊ. तुम्हाला जेव्हा पण पोहे करायचे तर सगळ्यात आधी पोहे ह्या पद्धतीने भिजवून ठेवून द्या आणि त्याच्यानंतर बाकीची तयारी करा. इथे आपण बघून घेऊया. हे बघा, आपले पोहे कसे छान व्यवस्थित भिजले आहेत आणि छान मोकळे पण झाले आहेत. असे लबलबीत किंवा असे गिचपीच झाले नाही. हे बघा, आणि छान भिजले आहेत जास्त. आता याच्यामध्ये आपण थोडी कोथिंबीर टाकून घेऊ आणि याला मिक्स करून घेऊ. त्याला आपण फोडणी करून घेऊया. इथे एका पॅनमध्ये मी तेल तापवून घेतलं आहे. तेल व्यवस्थित झालं की याच्यामध्ये शेंगदाणे टाकून घेऊया. छान याला फ्राय करून घेऊया. हे फ्राय केलेले शेंगदाणे पोह्यांमध्ये खूप छान असा क्रंची स्वाद आणतात. तुम्ही माझ्या पद्धतीने हे पोहे करून बघा, एवढे सुंदर होतात आणि वातड होणार नाही. जसं आपण गरम गरम पोहे खातो तेव्हा ते मऊ लागतात, पण नंतर जेव्हा ते थंड होतात तेव्हा ते वातडून जातात. पण तुम्ही हे पोहे एका तासाने खा, दोन तासाने खा, गरमही नाही केले तरी ते एकदम मऊ लुसलुशीत राहते. आता हे शेंगदाणे झाले आहे, यांना मी काढून घेते. आता आपण सेम पॅनमध्येच मोहरी टाकून घेऊ आणि जिरं, जिरं मोहरी छान होऊ द्यायचं. मोहरी झालं की हा एक उभा चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आणि हिरव्या मिरच्या. तुम्ही किती तिखट खाता त्यानुसार तुम्ही हिरव्या मिरच्या वापरा. आता मिरच्या आणि कांदे छान होऊ द्यायचे. कांदे व्यवस्थित झाले की आता याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकून घेऊ आणि एक चिरलेला बटाटा आणि थोडी कोथिंबीर. आता हे सगळं छान शिजून घेऊया आपण.
आता याच्यात आपण थोडं हळद टाकून घेऊया, म्हणजे हळद पण छान शिजेल. आता याला छान मिक्स करून घेऊया. एकदम पटकन होणारे हे पोहे आहे आणि प्रत्येकजण आपल्या नाश्त्याला घरोघरी हे साहित्य हे पोहे करतात, पण ह्या पद्धतीने तुम्ही करा, सगळ्यांना आवडणार. आणि नक्की तुम्ही कमेंट करून मला सांगा की तुमचे पोहे कसे झाले. आता याच्यात आपण थोडं मीठ टाकून घेऊया. लक्षात ठेवा की आपण पोहे भिजवताना पण मीठ टाकलेलं आहे, त्यानुसारच हे मीठ इथे वापरायचं. आता याला छान एक मिक्स करून घेऊ. आपले बटाटे पण आता छान शिजले आहेत. प्रेस करून बघते मी, हे बघा बटाटे छान शिजले आहेत. आपण आपला पोहा टाकून घेऊया. बघा किती छान आता याला रंग येत आहे. थोडं चवीनुसार साखर, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही तर तुम्ही स्किप करू शकता. एकदम किंचित टाकायची, साखरेने थोडं चव छान होतो. आता याला छान आपण मिक्स करून घेऊया. बघा आपला पोहा व्यवस्थित मिक्स झाला आहे. आता याला फक्त थोडं वाफ काढून घेऊया, म्हणजे आपला पोहा रेडी आहे. इथे आपण बघून घेऊया. बघ छान पोहे वाफवले आहे, एक नंबर झाले बघा. याच्यावरती आपण थोडं कोथिंबीर टाकून घेऊया. आपले पोहे रेडी आहेत. गॅस बंद करून देते. तुम्ही या पद्धतीने नक्की पोहे करून बघा. इथे आपले गरमागरम पोहे रेडी आहे. तुम्ही याच्यावरती शेव, कांदा जे पण तुम्हाला आवडते ते तुम्ही टाकून खाऊ शकता. तुम्ही माझ्या पद्धतीने ही रेसिपी नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. आणखी तुम्हाला कोणती रेसिपी पाहायला आवडेल मला कमेंट करून नक्की सांगा. स्वस्त राहा आणि मस्त खा. Thank you.